दिव्यांग व्यक्तींना समान संधी देण्याबाबत कायम बोललं जातं, परंतु त्यांच्या सुविधांबाबत आजही विचार केला जात नाही. दिव्यांगांना समाजात वावरताना अनेक दिवे पार करावे लागतात. मागच्या दोन दिवसांपासून असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एक दिव्यांग व्यक्ती बसस्थानकामध्ये बसच्या दिशेने जात आहे. चिखलातून पाण्यातून कशीबशी वाट काढत रांगत जाऊन तो बसमध्ये चढला, परंतु त्याची ती अवस्था बघून मन सुन्न झालं. बसस्थानकातील दुरवस्थेवर नेटकरी प्रश्न उपस्थित करत आहेत. दिव्यांग व्यक्तीचा हा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला असून दैवाने तर छळलंच, पण व्यवस्थेनेही सोडलं नाही अशी अवस्था या दिव्यांग बांधवाची झाली आहे. उखडलेल्या डांबरीवरून पाण्यातून चिखलातून रांगत चालणं किती त्रासदायक झालं असेल याची कल्पना न केलेली बरी. हा व्हिडिओ एका यूट्यूब चॅनलने शेअर केला असून व्हिडिओ काढणाऱ्या व्यक्तीने त्या दिव्यांग व्यक्तीला मदत केली पाहिजे होती अशा प्रतिक्रिया युजर करताना दिसत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.